अ, मी डॉक्टर सुजोग, अ, गडहिंग्लज ॲक्युपंक्चर हॉस्पिटलमधून बोलतो आहे. आज आपल्याकडे मुधाळवरून वसंतराव जी ट्रीटमेंट घेण्यासाठी, लकव्याचे ट्रीटमेंट घेण्यासाठी आलेले आहेत. तर अ, सर तुम्ही बोला.
माझं गाव मुधाळ, तालुका भुजदेव, जिल्हा कोल्हापूर. मला लकवा झाला होता तीन महिन्यापूर्वी. त्यानंतर मला चालता येत नव्हतं, बॅलन्स जात होतं, बॅलन्स. तर मी इथं ॲडमि ॲडमिशन घेतलं आणि मी विना औषध पूर्ण बरा झालो डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि मला पूर्ण बोलता पण येत नव्हतं, म्हणजे आहे लक्ष द्यायचं. आता त्यापासून मी बोलतो पण चांगलं. आता हे एवढं सुद्धा मला बोलता येत नव्हतं सहा महिन्यापूर्वी, अशी माझी अवस्था होती. तर माणसाने या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि ॲक्युप्रेशर, Acupunture ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टी खरोखर विना औषधानं बऱ्या होतात हे याने सिद्ध करून दाखवलं आहे. आणि त्याचा आपण लाभ घ्यावा. दुनियातून कुठे फिरत बसण्यापेक्षा प्रॅक्टिकली माणसाने इथे यावं या दवाखान्यामध्ये आणि लाभ घ्यावा आणि आपण आपल्या रोगापासून मुक्त व्हावं, अशी माझी धारणा आहे.
ओके. तुम्ही ज्या वेळा आला होता त्यावेळा तुमचा हात वर जात होता?
ठीक आहे. जात नव्हतं, जात नव्हतं. माझा हात आता हात जातो.
हां, आता हात वर करा पाहू. ओके. तुमची बोटे आवळत होती अशी?
नाही, मूठ अशा आवळत नव्हत्या, मोठे अशा आवळत नव्हत्या.
अ, चालायला बॅलन्स जात होता. जरा चालून दाखवा मला जरा.
हो, आता काही विषयच राहत नाही.
या, बसा. तुम्ही किती दिवस ट्रीटमेंट घेतला आमच्याकडे?
महिनाभर.
महिना? तुम्ही आमच्याकडे किती दिवस झाला आता?
पाच दिवस.
सहा सहा किती?
पाच दिवस.
पाच दिवस.
पाच दिवस. विसरायला आलाय का?
पाच पाच दिवस, पाच दिवस.
<laughs> पहा, हा लकवा पेशंट आणि गेली पाच दिवस, बुधवारपासून आज रविवार आहे, म्हणजे सात तारखेला आले आणि आज दहा तारीख आहे. तर या पाच दिवसामध्ये अ, त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि आता त्यांना बरंचसं, मी हंड्रेड पर्सेंट बोलणार नाही, पण सेवन्टी एटी पर्सेंट हा पेशंट फक्त पाच दिवसाच्या Acupunture ट्रीटमेंटनं बरा झालेला आहे. आणि फार मला आनंद आहे, जे पेशंट लकवा मारल्यानंतर मेडिकेशन केल्यानंतर घरी पडून राहतात किंवा इथं इकडे तिकडे जात असतात आणि त्यांना लोकांना माहिती असतं की हे होत नाही, होणारच नाही, अशा पद्धतीचं त्यांचा स्वभाव असतो, कारण जुन्या पद्धतीनं ते जात असतात. पण आता आपल्याला Acupunture उपचाराने आपल्याला नक्की बरं होता येतं. आमचं हॉस्पिटल गडहिंग्लज आणि बेळगावला आहे. जादा माहितीसाठी संपर्क nine double zero eight four five one nine five one. Thank you very much. Thank you.
Okay sir, okay sir.